नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स ह्या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. ह्या विश्लेषणामुळे या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला ShareMarket मराठीच्या ॲपबाबत महत्त्वाची माहिती सांगायची आहे. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ह्यामध्ये आपले फ्री कोर्सेस आहेत, प्रीमियम ग्रुप आहे, पेड कोर्सेस आहेत, अशा तिन्ही लेवल आपण आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण दररोज जे लाईव्ह सेशन असतात याचे अलर्ट सुद्धा ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. आणि ह्या नोटिफिकेशनचा फायदा असा असतो की तुम्ही ह्या नोटिफिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तो यूट्यूबला घेऊन जातो आणि तिथे तुम्ही लाईव्ह सेशन अटेंड करू शकता. जे फ्री कोर्समधले सदस्य असतील त्यांना सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी 8:30 ते 8:45 ह्या वेळेमध्ये ही नोटिफिकेशन येतात आणि 9 वाजता आपलं सेशन चालू होतं. मग 9 वाजता तुम्ही जर समजा या नोटिफिकेशनवर क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्ट आपल्या लाईव्ह सेशनला ते घेऊन जातं. अशा प्रकारे अनेक सर्व्हिसेस आपण आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. तर त्यामुळे जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पहिली कमेंट जी आहे पिन कमेंट, त्यामध्ये तुम्हाला ह्या लिंक मिळू शकतील. हे झालं ShareMarket मराठीच्या ॲप बाबत. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर.
इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा टाइम फ्रेमचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. आता कालच मी तुम्हाला सांगितलं होतं ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या, 24,765 वरची लेवल आहे, 24,735 ही खालची लेवल आहे. काल वर जाताना सांगितलं होतं की ह्या रेझिस्टन्स असतील, तिथेच गेलं, खाली आलं, परत वर गेलं आणि सपोर्टला तिथेच येऊन थांबलं होतं. अशा प्रकारे काल मुवमेंट झाली होती. आज काय झालं, आज ही सपोर्ट म्हणून काम करणार असत्या लेवल, पण गॅप डाऊन ओपन झालं बरोबर खालच्या लेवल पाशी. मग एकदा खाली आलं किंमत की जी सपोर्ट असते ती रेझिस्टन्स होतात, म्हणजे हा झोन काय झाला, रेझिस्टन्स झोन झाला आणि किंमत खाली जायला लागली. पण मी कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओ पासूनच तुम्हाला सांगत होतो की सुरुवातीला काय होईल, किंमत खाली जाईल, पण इथे एक डब्ल्यू पॅटर्न आपल्याला बनवून किंमत सकाळच्या सत्रामध्ये वर येताना दिसणार आहे. आणि आज सर्वांसाठी लाईव्ह सेशन होतं, ज्यांनी ज्यांनी अटेंड केलं असेल त्यांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला इथे सकाळीच एक डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळाला. आता काही जणांना काय होतं की चार्ट रिडिंगचा सराव नसेल तर त्यांना इथे डब्ल्यू पॅटर्न नीट दिसत नाही. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, अशा वेळेला तुम्ही इथं कॅन्डलस्टिक पॅटर्नच्या ऐवजी लाईन चार्ट जर वापरला तर तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न क्लिअर कट दिसू शकतो. इथे बघा तुम्हाला क्लिअर कट दिसतोय, आज इथे खाली आलं, वर गेलं, परत खाली आलं आणि परत वर जायला लागलं. म्हणजे इथे तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न दिसतोय. आणि आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला कसा डब्ल्यू पॅटर्न पाहिजे अगदी क्लिअर कट मी सर्व माहिती सांगितलेली होती. तर त्यामुळे आपल्याला सकाळी जसं मी प्रेडिक्ट केलं होतं त्या पद्धतीने इथे डब्ल्यू पॅटर्न बनला आणि किंमत वर जायला लागली. वर जायला लागली. ज्या वेळेला आपलं सेशन संपत आलं होतं, 10 वाजून 30 मिनिटं होऊन गेली होती. शेवटी मी जेव्हा विश्लेषण करतो, अनेक जण काय करतात, विश्लेषण शेवटपर्यंत बघत नाहीत, तर त्यामुळे त्यांना अर्धवट माहिती मिळू शकते. जाता जाता आपण काय करतो, निफ्टी बँक निफ्टी सेन्सेक्स मध्ये जाता जातानाचं विश्लेषण असतं, तर त्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे ह्या दोन लेवल काल काढून दिल्या होत्या, आज जाता जाता तुम्हाला ह्या दोन लेवल काढून दिल्या. वरची लेवल आहे 24,795, खालची लेवल आहे 24,770. आणि ज्या वेळेला ही तेजी व्हायला लागली खूप चांगलं 1:1चं टार्गेट, आता ह्याच्यात 1:1चं टार्गेट पण ठेवायचं असतं, ते कसं ठेवायचं असतं, दररोज जे आपण सेशन घेतो त्याच्यामध्ये अनेक वेळा सांगितलेलं आहे. तर 1:1 पेक्षा जास्त टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळालं. आणि मी जाता जाता सांगितलं ह्या ज्या दोन लेवल आहेत 24,770 आणि 24,795, इथे आता म्हणजे हे वर जात होतं ते बघून मी सांगितलं आता हे असंच वर जात राहील का, तर थांबा मी तुम्हाला सांगतो की ह्या लेवल आहेत ना, इथे आपल्याला सावध व्हायला पाहिजे.
बरोबर. त्याचा अर्थ काय होता, तुम्हाला दिवस संपल्यानंतर किंवा थोड्या वेळातच लक्षात आलं असेल, बरोबर त्या एरियामध्ये आल्यानंतर किंमत सेलिंगला स्टार्ट झालं. आता इथे जेव्हा सेलिंग चालू होतं तेव्हा सुद्धा तिथे एम पॅटर्न, म्हणजे जिथे तेजी चालू होते तिथे डब्ल्यू पॅटर्न, जिथे सेलिंग स्टार्ट होतं तिथे एम पॅटर्न तरी मिनिमम आपल्याला दिसावा लागतो. आता तुम्ही जर बघायला गेलात तर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये कुठे एम पॅटर्न नाहीये, पण 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बघितलं तर तुम्हाला एम पॅटर्न दिसू शकेल. मी तुम्हाला इथे दाखवतो. तर इथे जर तुम्ही बघितलं तर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये काय झालंय बघा, इथून इथपर्यंत किंमत गेली, खाली आली, परत वर गेली आणि परत खाली आली. पहिला हाय आहे तो वर बनला, दुसरा हाय आहे तो खाली बनला, परफेक्ट एम पॅटर्न दिसला. आणि हीच गोष्ट तुम्ही काय करू शकता, लाईन चार्टवर जाऊन चेक करू शकता. मी तुम्हाला पुन्हा लाईन चार्टवर घेऊन जातोय. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला क्लिअर कट दिसतंय एम पॅटर्न बनलेला. ओके, आणि मग आपण सांगितलेल्या लेव्हललाच 24,770, 24,795 इथे सावध व्हावं लागेल. आता हे असंच वर जाणार नाही, हे मी इनडायरेक्टली तुम्हाला, इनडायरेक्टली म्हणण्यापेक्षा क्लिअर कट समजेल अशा भाषेत सांगितलं होतं की हा आता रेझिस्टन्स आहे. आणि मी कालपासून सुद्धा सांगत होतो, आज सकाळी सुद्धा सांगितलं होतं की 24,800च्या वर गेली किंमत, वर टिकली तरच तेजी होणार, नाही तर तेजी होणार नाही. हे काय होतं, इथनं थोडा बाउन्स येणं स्वाभाविक होतं, बरोबर. पण खरी तेजी कधी होईल, 24,800च्या वर टिकल्यावर. 24,800च्या वर टिकलं नाही आणि त्यानंतर सेलिंग आलं एम पॅटर्न म्हणून, आणि तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला असं वाटेल की प्रत्येक वेळेलाच एम पॅटर्न डब्ल्यू पॅटर्न बनलं की आपल्याला टार्गेट येतात का? तुम्हाला इथे दाखवतो, हे बघा, इथे पण डब्ल्यू पॅटर्न बनला होता, बरोबर. ह्याला टार्गेट आलं का नाही? म्हणजे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनून उपयोग नसतो. जिथे मी तुम्हाला सांगतोय त्या ठिकाणी जर तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न, त्या ठिकाणी तुम्हाला एम पॅटर्न बनला तरच त्याला अर्थ असतो. एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्न कंटिन्यू बनत असतात. मग प्रत्येक वेळेला आपल्याला टार्गेट येतातच का, तर ते सांगता येत नाही. तर त्या विशिष्ट ठिकाणी जर तो एम पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्न बनला तरच आपल्याला त्याच्यामध्ये टार्गेट्स येतात. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. तर इथे तुम्ही चेक केलं, तुमच्या लक्षात आलं 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये इथे सुद्धा एम पॅटर्न घडलाय आणि मग आपल्याला मोठं सेलिंग बघायला मिळालं. याचं कारण स्ट्रेट फॉरवर्ड होतं, जे मी तुम्हाला सांगितलं होतं. 24,800च्या वर टिकलं नाही तर सेलिंग येणार, 24,800च्या वर टिकलं तरच तेजी होणार. ओके, आणि सकाळच्या सत्रामध्ये आपल्या जवळजवळ 9 वाजल्यापासून 10:30 या 1.5 तासामध्ये मी जेवढं विश्लेषण केलं होतं ते आपल्या सिस्टीममुळे, आता ह्याच्यात माझा अजिबात मोठा हात नाही किंवा ह्याच्यात माझा काही रोल नाही, आपली सिस्टीमच इतकी परफेक्ट आहे की ती परफेक्ट पद्धतीनं आपल्याला सांगते की कुठे काय होऊ शकतं, बरोबर. आणि तिथे त्या पद्धतीनं गोष्टी होताना तुम्हाला बघायला मिळाल्या. तुम्हाला जर सगळ्यांना हे शिकायचं असेल तर आपला आत्मा कोर्स जो आहे ज्यामध्ये मी तुम्हाला हेच सगळं शिकवतो. मी ज्या पद्धतीनं विश्लेषण करू शकतो अशाच पद्धतीनं तुम्हाला विश्लेषण त्या कोर्समध्ये शिकायला मिळेल. आज काय झालं त्यानंतर तुम्ही बघू शकता की खूप मोठं सेलिंग आलं. कुठपर्यंत आलं सेलिंग, तर तुम्हाला लक्षात येईल की 24,538 ची लेवल इथे दिलेली होती. 535च्या आसपास लो बनला आणि सपोर्ट वर गेला, बरोबर. वीकली लेवल ज्या दिलेल्या होत्या आणि आपले एक खालचं टार्गेट शेवटचं सुद्धा 24,525च्या जवळ होतं, त्याच्या आसपास आल्यानंतरच आपल्याला थोडासा बाउन्स बघायला मिळाला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण सांगितलेल्या सर्व गोष्टी मार्केटमध्ये आपल्याला जशाच तशा होताना दिसतायत. तर ह्या पद्धतीनं आज निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. आता मी काय करतो, या सर्व लेवल जे आहेत ना या आठवड्याच्या यांचं काम संपलंय, मी सर्व डिलीट करून टाकतो आणि आता निफ्टी 50चा चार्ट वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करतो. वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करतोय. ओके, तुम्हाला लक्षात येईल की मागच्या 1, 2, 3, 4 आणि 5 आठवड्यामध्ये आपल्याला सातत्यानं सेलिंग होतंय आणि त्याच्यामध्ये आपण जर मागचे समजा 5 पैकी 4 आठवडे बघितले तर जवळजवळ आपल्याला शूटिंग स्टार सारखीच कॅन्डल बनताना दिसते आणि सेलिंग होते. म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीला एकदा वर जायचा प्रयत्न होतोय, मात्र त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळते. तर अशाच पद्धतीनं दिसतंय. पण मी तुम्हाला मागच्या वेळेला हे पण सांगितलं होतं की ह्या आसपास आपल्याला मार्केटमध्ये एक सपोर्ट आहे. ओके, तुम्ही बघू शकता की पूर्वी काय झालं होतं, इथे आलं रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं होतं, मग ब्रेकआउट झालं. एकदा आपल्याला हा एरिया इथे रेझिस्टन्स म्हणून काम केला, त्यानंतर पुढे जात असताना हा एरिया कायम सपोर्ट म्हणून काम करतोय. तुम्ही बघू शकता अनेक आठवडे 1, 2, 3, 4, 5, 5 आठवडे आपल्याला इथे म्हणजे महिना सव्वा महिना इथे ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला गेलेला दिसतोय. आता आपण पुन्हा या ठिकाणी आलोय, तर कदाचित काय झालंय, सलग 5 आठवडे सेलिंग झाल्यानंतर येणाऱ्या आठवड्यात कदाचित आपल्याला एक छोटासा बाउन्स बघायला सुद्धा मिळू शकतो, कारण ह्या ठिकाणी सपोर्ट, अर्थात काय होईल, एकदा खाली जातंय असं दाखवेल आणि मग कदाचित वर येऊ शकेल. तर त्याच्यासाठीचं विश्लेषण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित लक्षात येतील. तर माझ्या मते आपल्याला आता हा वीकली टाइम फ्रेम बघून लक्षात आलंय की आपण आता सपोर्ट एरियामध्ये आलेलो आहोत. ओके, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. मी तुम्हाला दाखवतो साधारणपणे हा जो एरिया आहे ना, हा आपण या आसपास घेऊया. ओके, आणि इथे काळ्या रंगाची लाईन घेतो म्हणजे व्यवस्थित दिसू शकेल. अगदी आपण ह्या आसपास बघितलं तरी सुद्धा चालू शकेल.
तर एवढा मोठा एरिया सुद्धा घेतला तरी चालेल, कारण ह्या एरियाच्या आसपासच आपल्याला काय झालंय, रेझिस्टन्स घेतला गेलाय. ओके, तर 24,365 आणि 24,732 हा एरिया वीकली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला सपोर्ट एरिया आहे आणि हा सपोर्ट एरिया घेतला जाण्याची थोडंसं खाली पण येऊ शकतं आणि त्यानंतर मग एक सपोर्ट आपल्याला घेतला जाऊ शकतो. आणि मग काय होईल, मग जर परत वर जायला लागलं तर मग थोडीशी आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो, पण इथून जर परत खाली जायला लागलं तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ते नक्की काय होईल आपण स्टेप बाय स्टेप आता इथून पुढच्या काळामध्ये बघणार आहोत. तर माझ्या मते तुम्हाला लक्षात आलं असेल कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट झाली आहे. ओके, तर हे झालं वीकली टाइम फ्रेम. आता आपण डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया. डेली टाइम फ्रेम मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला काय लक्षात येतंय, सिस्टमॅटिक सेलिंगच होतंय. पहिलं इथपर्यंत सेलिंग झालं, एक बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत एक बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत थोडा बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत इथे बाउन्स झाला, परत इथे काय झालं, खाली गेलं होतं वर आलं आणि परत खाली गेलं. तर अशा पद्धतीनं आपण सिस्टमॅटिक लोअर हाय आपल्याला बनताना दिसतायत. ओके, तर त्यामुळे जोपर्यंत हायर हाय बनत नाहीत तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये पुन्हा रिव्हर्सल बघायला मिळणार नाहीये. आणि आता इथे काय झालंय की आपला हा जो सपोर्ट होता हा सपोर्ट ब्रेक करून आपण खाली गेलोय. तर त्यामुळे आता आपल्याला इथे आल्यावर सुद्धा तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला काही लेवल्स आहेत. ओके, तर ते आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतायत. मी आता तुम्हाला हे काढून टाकतो. इथे जर तुम्हाला मी आता डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर आणखीन एक लेवल मिळते बघा, ही लेवल. ओके, इथे सपोर्ट म्हणून काम केलं, इथे सपोर्ट म्हणून काम केलं, इथे सपोर्ट म्हणून, इथे सपोर्ट, इथे सपोर्ट, ह्या ठिकाणी पण सपोर्ट म्हणूनच काम करते. तर आता इथे काय होतंय आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा सगळा एरिया जो आहे हा सपोर्ट म्हणूनच आपल्याला दिसतोय. ओके, तर त्यामुळे इथे कुठेतरी आल्यानंतर आता सपोर्ट घेऊ शकतं असं वाटतंय. बघूया काय होईल. ओके, तर ह्या पद्धतीनं आपल्याला निफ्टीमध्ये दिसतंय की कशा पद्धतीनं आपण ह्या पुन्हा सपोर्ट जवळ आलेलो आहोत. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. तर बँक निफ्टीमध्ये आज काय झालं हे समजून घेण्यासाठी आधी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊया. इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनला, तेजी झाली. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे शोधलं तर एम पॅटर्न मिळेल सुद्धा, पण इथे तुम्हाला हा कुठला पॅटर्न दिसतोय तुम्ही काय करा कमेंट करून सांगा. ह्या ज्या तीन कॅन्डल आहेत म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल आहे ती ही मधली एक डोजी कॅन्डल आहे, ग्रीनच आहे पण डोजी आहे, आणि ही रेड कॅन्डल आहे.
बरोबर. ह्या तीन कॅन्डल मिळून इथे कुठला पॅटर्न बनलाय तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला कमेंट करून सांगा. बघूया किती जणांना ओळखता येतो हा कुठला पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न बुलिश आहे का बेरिश आहे, याच्यानंतर तेजी होते का मंदी होते, हे पण शक्यतो तुम्हाला लिहिता आलं तर जास्त चांगलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करून मला सांगा, निदान आपले जे पेड कोर्सेसचे सदस्य आहेत त्यांनी तरी सांगा की इथे तुम्हाला काय दिसलं. जर इथे तुम्हाला काहीच दिसलं नसेल तर तुम्हाला अभ्यास आणखीन वाढवण्याची आवश्यकता आहे. तर ह्या पद्धतीनं तिथून मग सेलिंग आलं, परत एक छोटा बाउन्सचा प्रयत्न झाला आणि पुन्हा सेलिंग आलं. आणि तुम्ही इथे बघू शकता की पूर्वी साधारणपणे आपण ज्या ठिकाणी लो बनवला होता त्याच आसपास आल्यानंतर आपल्याला ह्याच एरियामध्ये आल्यावर क्लोजिंग सपोर्ट तिथे घेऊन क्लोजिंग होताना दिसलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज सेम झालं, खाली आलं, खालनं वर गेलं पहिल्यांदा आणि नंतर मग आपल्याला सिस्टमॅटिकली खाली आलं. आता हे खाली येण्याचं कारण काय होतं, वर जाण्याचं कारण काय होतं, तर आज खाली येण्याचं कारण, आज रेड कॅन्डल बनण्याचं कारण आज अष्टमी होती. मागचे मी ॲस्ट्रोनुसार जे विश्लेषण करतो, तुम्ही मागच्या 3-4 महिने सलग चेक करा, तुमच्या लक्षात येईल. त्याच्या मागे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता बॅक टेस्टिंगसाठी. तर जेव्हा जेव्हा अष्टमी असते, आपल्याला सध्या मार्केटमध्ये काय दिसतंय, अष्टमीच्या दिवशी मार्केटमध्ये सेलिंग येताना दिसतं. पण आज काय झालं, आज सकाळी थोडासा बाउन्स आला आणि मग सेलिंग आलं, बरोबर. तर आपल्याला ह्या सर्व गोष्टींचा मार्केटमध्ये ट्रेड करत असताना अतिशय चांगला उपयोग देखील होतो. तर हे झालं निफ्टीमध्ये, निफ्टी बँकमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता ह्याचा चार्ट आपण वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया आणि मी तुम्हाला इथे दाखवतो. तर आतापर्यंत काय झालं होतं, बँक निफ्टीमध्ये ना खूप मोठं आपल्याला असं सेलिंग दिसत नव्हतं. म्हणजे सेलिंग आलं तरी आपल्याला पुन्हा पुन्हा वर जात होतं, या एरियामध्ये अडकून पडलं होतं, खूप मोठं सेलिंग आलं नव्हतं. आता जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल ही शूटिंग स्टार कॅन्डल बनली आणि आता इथे सुद्धा आपण सपोर्टच्या एकदम जवळ पोचलेलो आहोत. ओके, या एरियामध्ये सपोर्ट आहे आणि त्या एरियाच्या जवळ पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आता इथे काय होईल, कदाचित थोडंसं खाली जाईल आणि मग एक छोटासा तरी बाउन्स येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसं होतंय का हे पुढच्या आठवड्यात आपल्याला बघायला लागेल. तर मी काय करतो, या सर्व लेवल्स काढून टाकतो आणि हे झालं आपल्याला वीकली टाइम फ्रेम मध्ये काय दिसतंय. डेली टाइम फ्रेम चेक करूया. डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा काय झालं बघा, इथे बराच काळ तुमच्या असं लक्षात आलं की खूप मोठं सेलिंग नसलं तरी आपल्याला हळूहळू सेलिंगच्या दिशेनंच जात होतं. म्हणजे जसं निफ्टीमध्ये आपल्याला एक कंटिन्युअस सेलिंग दिसलं तसं बँक निफ्टीमध्ये दिसत नव्हतं. बँक निफ्टी थोडीशी व्होलाटाईल होताना दिसत होती, म्हणजे वर गेलं खाली आलं परत वर गेलं आणि खूप मोठी रेंज बनवत नव्हती, एका रेंजमध्येच राहत होतं आणि खूप खाली जात नव्हतं, खूप वर येत नव्हतं.
आत्ता जर बघितलं तर हे शेवटचे 4-5 दिवस म्हणजे हा आठवडा आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलेला दिसतोय. तर त्यामुळे आता आपल्याला त्या दृष्टीनं विचार करायचा आहे. इथे जर बघितलं तर आपल्याला इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. आजची कॅन्डल जी आहे ही इनसाइड बनलेली आहे. त्यामुळे जर ह्याचा लो ब्रेक झाला तर आणखीन थोडं खाली जायला स्कोप आहे. या एरियापर्यंत आपल्याला किंमत खाली जाऊ शकते असं चित्र आता आपल्याला दिसायला लागलंय. इनसाइड कॅन्डलचं वैशिष्ट्य असं असतं की त्या इनसाइड कॅन्डलचा लो ब्रेक झाला तर एक मोठं सेलिंग येतं, हाय ब्रेक झाला तर तेजी येण्याची शक्यता असते. पण इनसाइड कॅन्डलचा रंग कुठला आहे त्याच्यावर अवलंबून असतं. रेड कलर आहे त्यामुळे खाली गेलं तर एक मोठं सेलिंग येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण सेन्सेक्समध्ये जाऊया. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला मी 15 मिनिटाच्याच टाइम फ्रेमवर आहे. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर चेक करा काय झालं. सकाळी सकाळी थोडंसं खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली आलं, परत वर गेलं. सेम निफ्टी प्रमाणे आणि बँक निफ्टी प्रमाणे सगळी ठिकाणी एकच झालंय. त्यामुळे मी इथे जास्त वेळ घालवत नाही. इथे सुद्धा बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, एक्झॅक्ट नाहीये पण बँक निफ्टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं तो पॅटर्न बनलाय. इथे पण तो पॅटर्न बनल्यासारखा तुम्हाला दिसतोय. ह्याच्यापेक्षा चांगला बँक निफ्टीमध्ये बनलाय. तर त्यामुळे बँक निफ्टीमधलं जरी तुम्ही सांगता आलं तुम्हाला तरी खूप आहे. तुम्हाला चार्ट रिडिंग हळूहळू जमायला लागलं असं म्हणता येईल. आणि त्यानंतर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळालं. तर हे झालं आपल्याला सेन्सेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता वीकली टाइम फ्रेमवर चेक करूया. सेम आपल्याला सर्व गोष्टी जशा आपल्याला निफ्टीमध्ये दिसतायत सेम जशाच्या तशा सेन्सेक्समध्ये दिसतायत, बरोबर. सेन्सेक्समध्ये सुद्धा आपण एकदम सपोर्ट लेवलच्या जवळ आलेलो आहोत आणि त्यामुळे आता इथे आणि इथे खूप जास्त सपोर्टमध्ये आलेलो आहोत. तर त्यामुळे आपल्याला सेन्सेक्स थोडंसं काय दिसतंय, जास्त सेलिंग झाल्यासारखं दिसतंय आणि सपोर्टच्या एकदम खालच्या टोकापर्यंत पोहोचलेलो आहोत. जर रिव्हर्सल येणार असेल तर लवकरच येऊ शकतं असं आता चित्र तयार झालंय. काय होऊ शकेल पुढच्या आठवड्यात ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण आता आपल्याला एक गोष्ट कळतीये ती म्हणजे सपोर्ट पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. ओके, आता आपण जाऊया डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा जसं निफ्टीचा चार्ट आहे, निफ्टीचा काढा आणि सेन्सेक्सचा टाका, सेम आपल्याला त्याच पद्धतीनं मुवमेंट होताना दिसतायत. आणि आता आपल्याला अशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण सपोर्टच्या इथे अगदी जवळ आलेलो आहोत. तर एवढं जरी आपल्याला विश्लेषण लक्षात आलं तरी मग आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप उद्याच्या व्हिडिओमध्ये सोमवारी काय होऊ शकतं, पुढच्या आठवड्यात काय होऊ शकतं हे आता हळूहळू बघायला सुरुवात करणार आहे. तर हे झालं आजचं विश्लेषण तिन्ही इंडेक्समधलं. आपण आता व्हिडिओच्या शेवटी आलोय आणि शेवटी मला तुम्हाला जर तुम्ही नवीन सदस्य असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाची सूचना मला तुम्हाला सांगायची आहे.
जर तुम्ही ShareMarket Marathi या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे आपले जे ग्रुप आहेत हे ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप आणि टेलिग्रामला ग्रुप आहेत, या ग्रुपच्या लिंक ज्या आहेत या ग्रुपच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन करत जा, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व माहिती दिलेली असते. त्याबरोबर आपलं जे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करा. तुमचा अँड्रॉइड फोन असेल तर Android App डाउनलोड करा, जर आयफोन असेल तर iOSचा ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ह्या जेव्हा दोन गोष्टी तुम्ही कराल तेव्हा तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. आता तुम्ही ह्या परिवारात सामील झालात, मात्र ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं तर इथे आपण तीन लेवल बनवलेले आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा पद्धतीनं तीन लेवल आहेत. स्टेप बाय स्टेप आपण शेअर मार्केटचं शिक्षण देतो. पहिलं फ्री कोर्सेस मध्ये नक्की काय असतं ते समजून घेऊया. तर आत्ता तुम्ही जो व्हिडिओ बघताय दैनंदिन विश्लेषणाचा, रोज संध्याकाळी तुमच्यासाठी हा व्हिडिओ उपलब्ध करून दिला जातो. हा फ्री ऑफ कॉस्ट असतो. त्यानंतर आज तुम्हाला लाईव्ह सेशन बघायला मिळालं आणि इतकं परफेक्ट विश्लेषण तुम्हाला जर इतर कुठल्या लाईव्ह सेशनमध्ये बघायला मिळत असेल तर तुम्ही मला सांगू शकता, पण मला नाही वाटत इतक्या परफेक्टली कोणी तुम्हाला मार्केटमध्ये प्रेडिक्शन करून सांगत असेल की ह्या पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते. तर आपलं आठवड्यातनं 3 दिवसाचं लाईव्ह सेशन सर्वांसाठी असतं. रोज जर तुम्हाला लाईव्ह सेशन अटेंड करायचं असेल तर तुम्हाला मग प्रीमियम ग्रुप किंवा पेड कोर्स आपला जॉईन केला पाहिजे. तर हे झालं फ्री कोर्सेसमध्ये आपण काय काय सर्व्हिसेस देतो. आता आपल्याला ह्याचं नाव ठेवलंय FreeCourse, म्हटल्यावर ह्याच्यामध्ये 3 कोर्सेस सुद्धा आहेत. या 2 सर्व्हिसेस आहेत ज्या फ्री दिल्या जातात, कोर्सेस आहेत ते सुद्धा फ्री दिले जातात. पहिला कोर्स आहे, तुम्ही अगदी नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket basic पासून शिकायचं आहे तर आपला ShareMarket starter course आहे. हा कोर्स कुठे उपलब्ध आहे? आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर FreeCourse आहे, फ्री ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तो कोर्स फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही शिकू शकता. एकदा तुम्हाला बेसिक कळलं की तुम्हाला काय वाटणार, मला पण मार्केटचं विश्लेषण करता आलं पाहिजे. मग मार्केटचं विश्लेषण करण्यासाठी टेक्निकल अनालिसिस करावं यावं लागतं. तर आपला दुसरा कोर्स आहे, त्याचं नाव आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा म्हणजे तुम्ही टेक्निकल अनालिसिस कोर्स जेव्हा कराल तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की इतकी सुंदर माहिती, इतकी डिटेल माहिती तुम्हाला कुठल्याही पेड कोर्समध्ये सुद्धा मिळत नाही. इतकी चांगली माहिती तुम्हाला ह्या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये सांगितलेली आहे. तर तुम्हाला बेसिक यायला लागलं, विश्लेषण करायला यायला लागलं की मग तुम्हाला वाटणार की मला आता ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे.
तर त्या कोर्समध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय करावं लागतं, काय काय गोष्टी असतात, तर त्या सर्व डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. अतिशय उत्तम पद्धतीनं तुमची शेअर मार्केटमध्ये सुरुवात ह्या फ्री कोर्सेसमुळे होऊ शकते. हे तीनही फ्री कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता FreeCourse ह्या सेगमेंटमध्ये तुम्हाला ह्या 5 सर्व्हिसेस फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हा जो बुके आहे ह्याला आपण FreeCourse म्हणतो. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जर माहिती पाहिजे असेल FreeCourse विषयी तर FreeCourse असे दोनच शब्द, तिसरा कुठलाही शब्द लिहू नका, हे दोनच शब्द लिहून हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाते. ओके, त्यानंतर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असंच्या असं दोनच शब्द फक्त व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करून तो ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाते. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घ्यायची असेल, जसं फ्री कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा 1 वर्षाची मेंबरशिप तुम्ही आता ॲपमधूनच घेऊ शकता. तर ॲपमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सर्व काही घेता येणार आहे. त्यानंतर आता तिसरी लेवल राहिली ती पेड कोर्स. तुम्हाला समजा फ्री कोर्सेस मधला कंटेंट आवडला, तुम्ही प्रीमियम ग्रुपमध्ये आलात तो आवडला, मग तुम्हाला असं वाटलं की पेड कोर्सेसमध्ये जायचं आहे, तर तुम्हाला त्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करून तो मेसेज 9405927989 ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला पेड कोर्स विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप ॲपमध्ये घेता येते, त्या पद्धतीनंच पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण शेवटी येऊया. आता आपण पेड कोर्सेसमध्ये सगळ्यात लेटेस्ट कोर्स, मेगा कोर्स आपला 6 महिन्याचा लॉन्च केलेला आहे, आत्मा कोर्स. मी ज्या पद्धतीनं तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगतो की आत्ता इथे डब्ल्यू पॅटर्न बनणार, ह्या एरियात आल्यावर सावध व्हायला पाहिजे, इथे एम पॅटर्न म्हणून सेलिंग येऊ शकतं, हे जर तुम्हाला विश्लेषण तुमच्या तुम्हाला शिकायचं असेल आणि आयुष्यभर त्याचा वापर करून घ्यायचा असेल तर वन टाइम Investment म्हणून तुम्ही काय करू शकता, हा आत्मा कोर्स करू शकता. मार्केटमध्ये अनेक जण रोज हजारो रुपये लॉस करतात, त्याचं कारण ते प्रॉपर एखादी गोष्ट शिकत नाहीत, बरोबर. तुम्ही जर हा कोर्स केला तर ह्याच्यामध्ये जी काही तुम्हाला फी द्यावी लागेल ही तुमची एक प्रकारे नॉलेजमध्ये केलेली Investment असणार आहे, ज्याचा तुम्हाला आयुष्यभर फायदा होणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीनं शिकायचं असेल आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये मी त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे, कुठलीही संकल्पना अवघड करून सांगितलेली नाही. कुणीही अगदी आठवीतला एखादा विद्यार्थी सुद्धा हा कोर्स शिकून शेअर मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स अशा 4 शास्त्रांना एकत्र केलेलं आहे. नावं मोठी मोठी आहेत, आपण अतिशय सोप्या भाषेत ते शिकवलेलं आहे. तर ह्या सर्वाचा एकत्रित वापर करून आपण एक सिस्टीम बनवली आहे आणि ज्याचं नाव ठेवलंय आपण आत्मा कोर्स. ओके, तर या आत्मा कोर्सला विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा WhatsApp message तुम्ही ह्या नंबरला पाठवा. तुम्ही काय करू शकता, तुम्हाला काय होईल, तुम्हाला त्याच्याविषयी अधिक माहिती मिळू शकेल. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती. इथे आपण व्हिडिओच्या शेवटी आलोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघताना काही गोष्ट आवडली असेल, काही गोष्टीचा चांगला अनुभव आला असेल तर त्याच्या खाली एखादी कमेंट सुद्धा अवश्य करा. त्याचसोबत व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले, शंका निर्माण झाल्या किंवा तुम्हाला काही सूचना द्यायची असेल तरी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्या टाईप करून सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.